नमस्ते काय काय सगळी पक्ष अध्यक्ष म्हणजे रवींद्र चव्हाण असतील मुख्यमंत्री साहेब यांच्याकडे देणार आहे आणि मग त्याच्यावर निर्णय होते नाही नाही वैयक्तिक चर्चा काही नाही झाली तर ही जे मोठी प्रक्रिया जी पक्षाच्या शेतकऱ्याची त्यांची चर्चा झाली ती आम्ही जिल्ह्यातले सगळे लोक आले त्यांच्याही घेऊन कराड मध्ये काही स्ट्रॅटेजी असेल कराड बाबा बघू महायुती करायचा प्रयत्न आहे आमचा पण आतापर्यंत काही यश आलेलं नाही प्रयत्नात आहे बघूया जाहीर केलाय हो असं खरं तर आश्चर्य आहे त्यांनी खरं तर चर्चा करून करायला पाहिजे होतं ते कारण आम्हाला वाटत होतं की चर्चेतून होईल पण त्यांनी केला जाहीर आता बघूया काय करायचं मुलाखती झालेल्या आहेत अजून बाकीच्या गोष्टी सगळ्या व्हायच्या आहेत म्हटलंय की जागा वाटप झाले हे झाले आता आज आजच मुलाखती झाले पुढचं जिल्हा अध्यक्ष आता आता आम्ही बसून सगळं जिल्ह्याची घेऊन सी एम साहेबांकडे रवींद्र सावंत सगळ्यांचे पूर्ण जिल्ह्याचे देणार आहे कार्यकर्त्याकडे नगरसेवा देणार का तुमच्या कार्यकर्त्याकडे नगरक्षण देणार का नगराध्यक्ष हे भाजपच्या विचाराचे साताऱ्या जिल्ह्यात सातारसह सगळ्या जिल्ह्यातले जे नगराध्यक्ष आहेत ते भाजपचे आणि भाजपच्या विचाराचेच आम्ही करणार